AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी सात वाजल्यापासून मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडले. जिल्ह्यात एकूण एकसष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. यंदा महायुती व महाविकास आघाडी यांच्यातील चुरशीच्या लढतीमुळे निवडणुकीची रंगत अधिकच वाढली होती. अहिल्यानगर विधानसभेतील दोन हजार चोवीसच्या मतदानासाठी काही महत्त्वाची माहिती अशी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण सदतीस लाख साठ हजार तीनशे अकरा मतदारांची नोंद आहे. यामध्ये एकोणीस लाख छत्तीस हजार नऊशे पुरुष, अठरा लाख तेवीस हजार चारशे अकरा महिला, नऊ हजार सहाशे शहाऐंशी सैनिक आणि दोनशे एक इतर मतदारांचा समावेश आहे. मतदान प्रक्रियेसाठी तीन हजार सातशे त्रेसष्ट मतदान केंद्रे असून पाच हजार एकशे पंचावन्न व्ही व्ही पॅट मशीनसह आठ हजार पाचशे एकतीस बॅलेट युनिट्स आणि चार हजार सातशे एकोणऐंशी कंट्रोल युनिट्सचा समावेश आहे. मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान झाले असून निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर होईल. ही निवडणूक विविध राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची असून राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर पक्षांमध्ये प्रमुख लढती होत आहेत. अधिकृत निकालासाठी आणि मतदानाच्या टक्केवारीसाठी निकालाच्या दिवशी अद्ययावत माहिती दिली जाईल. महत्त्वाचे विधानसभा मतदारसंघ व लढती. राहता विधानसभा मतदारसंघ विद्यमान पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरे यांची थेट लढत होती. या भागात शांततेत मतदान झाले. दोन. संगमनेर विधानसभा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठिंब्याने महायुतीचे अमोल खताळ तर महाविकास आघाडीचे बाळासाहेब थोरात यांच्यातील चुरस पाहावयास मिळाली. तीन. अकोले विधानसभा मतदारसंघ येथे चौकोनी लढत होती. महायुतीचे डॉक्टर किरण लहामटे, महाविकास आघाडीचे अमित भांगरे, माजी आमदार वैभव पिचड व अपक्ष उमेदवार मधुकर तळपाडे यांच्या लढतीकडे लक्ष होते. अकोलेत सर्वाधिक सहासष्ट टक्के मतदान झाले. नगर शहर विधानसभा मतदारसंघ येथे महाविकास आघाडीचे अभिषेक कळमकर व महायुतीचे संग्राम जगताप यांच्यात थेट मुकाबला होता. मतदानादरम्यान कळमकर यांनी पैसे वाटपाचा आरोप केला. एका व्यक्तीला हटकल्यानंतर त्यांच्याकडे पैसे आढळल्याचा दावा त्यांनी केला. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे हेमंत ओगले, राष्ट्रवादीचे लहू कानडे व शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे यांच्यात त्रिकोणी लढत पाहायला मिळाली. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे रोहित पवार व महायुतीचे प्राध्यापक राम शिंदे यांच्यातील थेट लढतीने जिल्ह्यात लक्ष वेधले. महत्त्वाचे मुद्दे आणि मतदानाचा हक्क. सर्व विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान पार पडले. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या नेतृत्वाखाली यंत्रणेने चोख बंदोबस्त ठेवला. मतदारांनी उत्साहाने सहभागी होऊन लोकशाहीचा उत्सव साजरा केला.
एकूण एकशे तेवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जिल्ह्यात एकूण एकसष्ट टक्के मतदान झाले. मतदानाची शांततापूर्ण प्रक्रिया आणि चुरशीच्या लढतीमुळे यंदाची विधानसभा निवडणूक विशेष ठरली आहे. आता मतपेट्यातील निकालाकडे सर्वांचे लक्ष आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.